नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये सध्या कोणकोणत्या पक्षांमध्ये ही रस्सीखेच चालू झाली आहे. जो तो उठतो आणि गावागावात जाऊन मतदारांची कोणत्या ना कोणत्या कारणाने भेट घेत असल्याचं दिसून येत आहे. परंतु भेटीतून फक्त पुतना मावशीचं प्रेम दाखवू नका. मी अनेक वर्षापासून राजकारणात असल्यानं माझ्यावर जनतेने विश्वास ठेवून मला गेल्या पंचवीस वर्षांपासून जिल्हा परिषदेमध्ये पाठवले आणि त्यांची उत्तराई म्हणून मी सर्वसामान्यांच्या आजवर काम करीत आले. दोन घराण्यांनाच आमदारकी का, तिसऱ्या घराण्यालाही आमदारकी मिळू द्या म्हणून मलाही आमदारकीच्या माध्यमातून सर्वसामान्यांना होत असलेली लूटमार थांबवायची असल्यानं निवडणूक रिंगणात उतरून निवडणूक लढवणार असल्याचं जिल्हा परिषद सदस्य हर्षदाताई काकडे यांनी म्हटलं आहे. अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव येथे जनशक्ती विकास आघाडीच्या वतीनं भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात हर्षदाताई काकडे यांनी आमदारकी लढवण्यासाठी रणशिंग फुंकलं असल्यानं इतर पक्षाच्या नेत्यांचे मात्र धाबे दणाणले असल्याचं चित्र पाहायला मिळत असून या झालेल्या मेळाव्यात हजारोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी इसाक शेख, डीएनए मराठी, शेवगाव.
गेले पंचवीस वर्षापासनं मी राजकारण करते. राजकारणाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेने मला पंचवीस वर्ष जिल्हा परिषदेची जिल्हा परिषदेमध्ये सदस्य म्हणून पाठवलं. वेगवेगळ्या गटातनं ज्यावेळेस मी निवडणूक लढवली, प्रत्येक वेळेस सर्वसामान्य जनता ही माझ्या बरोबर राहिली, माझ्या पाठीशी राहिली आणि त्याची उतराई मी प्रत्येक वेळेस करत गेले कामाच्या माध्यमातून. ज्या ज्या गटात निवडून आले त्या त्या गाव गटातल्या प्रत्येक गावामध्ये मी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जेवढी काही कामं असतील तेवढी कामं केलेली आहेत आणि त्या त्यामुळे सर्वसामान्य जनता आज जी भरडून निघालेली आहे की प्रत्येक वेळेस आपण दोन घराण्याकडेच फक्त सत्ता दिलेली आहे, तिसरं घराण्याची तिसऱ्या घराचा उदय कधी होऊ देणार? तिसरं घर असं आहे की जे सर्वसामान्यांचं घर आहे. आज तुम्ही पहा, माझ्या घरी यायला कुणाला एजंट लागत नाही, माझी भेट ही डायरेक्ट होऊ शकते, माझ्या अगदी स्वयंपाकघरापर्यंत लोक येऊ शकतात. याचा अर्थ लोकांना मी हवीशी आहे आणि मला लोक हवीशी आहेत आणि म्हणून लोकांच्या कामासाठी मला यावेळेस आमदारकीचं आमदारकी लढवायची आहे. कारण आज आपण पाहतोय की प्रत्येक ठिकाणी सगळी सगळे जे ऑफिसेस आहेत हे सर्वसामान्य लोकांची लूटमार करायला बसलेले आहेत. हे लूटमार का करतात? तर त्यांना लुटणारे हे लोकप्रतिनिधी आहेत आणि म्हणून खालचे लोक लूटमार करतात. ही लूटमार था मलाही मलाही लूटमार थांबवायची आहे. कारण मा मी एकमेव छातीठोकपणे सांगू शकते की मी कुणाच्याही एक रुपयाला आजही लाजिंदार नाही.
त्यामुळे आम्हाला मिळवायचं काहीच नाही. आम्हाला जे करायचं ते सर्वसामान्यांचं काम करायचं आहे. त्या सर्वसामान्यांच्या का कामातनंच आम्हाला आमची कीर्ती वाढवायची आहे, कीर्ती मिळवायची आहे. आणि त्यासाठी येणारी दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक ही मला जनतेच्या माध्यमातून करायची, जनतेचं तिकीट मला या वेळेस आमदारकीला घ्यायचं आहे, एवढंच आज मी या निमित्ताने सांगते आणि त्यासाठीच हा एल्गार मेळावा ठेवलेला होता.
शहराच्या इतिहासात प्रथमच नगर शहरातील डीपी रस्त्यांसाठी म्हणजेच फेज एक साठी दीडशे कोटी मंजूर. विकासाचे व्हिजन समोर ठेवूनच अखंडपणे माझे कार्य सुरू आहे. प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे भरीव कार्य होत आहे. आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहेत. आपलं शहर बदलत आहे. बदलत्या इतिहासाचे आपण सर्व साक्षीदार आहोत. यापुढेही हे विकास कार्य सातत्याने सुरूच राहील. धन्यवाद. आपलाच संग्राम जगताप.